नमस्कार मित्रांनो, भगवत गीतेत अर्जुनाच्या विचारण्यावर भगवान श्रीकृष्ण सांगतात की पृथ्वीवर ज्या प्राण्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू देखील ठरलेला आहे. हे एक असे सत्य आहे जे बदलता येत नाही. पण मरणानंतर सगळ्यांनाच मोक्ष मिळतो का? याचे सरळ उत्तर आहे नाही. यामध्ये काही असे देखील असतात ज्यांची आत्मा शतकानुशतके पृथ्वीतलावरच राहते. याचे कारण म्हणजे त्यांचा अकाल मृत्यू होतो. आपण अनेकदा पाहिले असेल की दररोज लोक रस्ते अपघातात किंवा कोणत्यातरी आपत्तीत अडकून आपला जीव गमावतात. अशा मृत्यूंना धर्मशास्त्रांमध्ये अकाल मृत्यू म्हटले जाते. मृत्यू ही अशी अवस्था असते जिथे शरीर तर नष्ट होते पण आत्मा मात्र जगातच राहते. पण प्रश्न हा निर्माण होतो की असं का होतं? अकाल मृत्यूमागचे कारण काय असते आणि त्यानंतर आत्माच काय होतं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की अकाल मृत्यू का होतो, अकाल मृत्यूनंतर त्या आत्माचं काय होतं, मृत्यूपासून वाचण्यासाठी मंत्र काय आहे, आत्महत्या पाप का मानली जाते. पहा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. उशीर न करता चला आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया अकाल मृत्यूबाबतचे सत्य. अकाल मृत्यू कसा होतो? मित्रांनो, सामान्य मृत्यूबद्दल तर आपण सगळेच जाणतो आणि समजतो, पण अकाल मृत्यू हा असा विषय आहे की त्याबाबत अनेक गोष्टी सांगितल्या जातात. गरुड पुराणाच्या 7व्या अध्यायात लिहिलं आहे की जर एखादा प्राणी उपासमारीने मरण पावतो किंवा हिंसक प्राण्यामुळे मृत्यू होतो किंवा विषारी पदार्थ घेऊन किंवा पाण्यात बुडून जर एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तर अशा माणसाला अकाल मृत्यूच्या श्रेणीत टाकले जाते. अकाल मृत्यू का होतो? मित्रांनो, अकाल मृत्यू कोणत्याही कारणामुळे होऊ शकतो, मग तो आजारामुळे असो किंवा अपघातामुळे. अशा वेळी माणूस अनेकदा हेच विचारतो की काश हे झाले नसते तर कदाचित मृत्यू झाला नसता. पण अकाल मृत्यूचे कारण अनेक जन्मातील दुष्कर्म सांगितले गेले आहे. गरुड पुराणामध्ये याच प्रकरणात गरुडजींनी श्रीहरींना असा प्रश्न विचारला होता, जर वेदांमध्ये माणसाचं वय 100 वर्षे निश्चित केलं गेलं तर त्यांचा अकाल मृत्यू का होतो? या प्रश्नाच्या उत्तरात श्रीहरी सांगतात, हे खरं आहे की वेदांमध्ये माणसाचं वय 100 वर्षे निश्चित केलं गेलंय, पण त्यामध्ये दुष्कर्म समाविष्ट नाही.
म्हणजेच प्रत्येक माणसाचा मृत्यू तेव्हाच होतो जेव्हा त्याच्याकडे धर्मकार्य करण्यासाठी शक्ती नसते किंवा त्याचं शरीर त्याला धर्मकार्य करण्याची परवानगी देत नाही. त्याशिवाय जेव्हा एखादा माणूस स्वतःहून धर्मकार्यातून बाजूला होतो तेव्हा त्याच्या पृथ्वीवरील आयुष्याची कालमर्यादा कमी होत जाते. बघितलं तर प्रत्येक माणसाचं कर्मच त्याचा धर्म असतो. माणसाचा मृत्यू केव्हा होतो? जेव्हा त्याच्याकडे हे कर्म निभावण्याची शक्ती आणि इच्छा नसते. माणसाचं वय जरी 100 वर्षे असलं तरी तो आपल्या कर्मांद्वारे स्वतःचं आयुष्य कमी करत जातो. वेदांचं ज्ञान नसल्यामुळे माणूस समजू शकत नाही की तो कधी कुकर्म करत आहे. म्हणून प्रत्येक माणसाने धर्म आणि धर्माचे ज्ञान अवश्य घेतले पाहिजे. अकाल मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? गरुड पुराणाच्या 7व्या अध्यायात लिहिलं आहे की जर एखादा प्राणी उपासमारीने मरण पावतो किंवा हिंसक प्राण्यामुळे मृत्यू होतो किंवा विषारी पदार्थ घेऊन किंवा पाण्यात बुडून जर एखाद्या माणसाचा मृत्यू होतो तर अशा माणसाला अकाल मृत्यूच्या श्रेणीत टाकले जाते. अकाल मृत्यू का होतो? मित्रांनो, अकाल मृत्यू कोणत्याही कारणामुळे होऊ शकतो. मग तो आजारामुळे असो किंवा अपघातामुळे. अशा वेळी माणूस अनेकदा हेच विचारतो की काश हे झाले नसते तर कदाचित मृत्यू झाला नसता. पण अकाल मृत्यूचे कारण अनेक जन्मातील दुष्कर्म सांगितले गेले आहे. गरुड पुराणामध्ये याच प्रकरणात गरुडजींनी श्रीहरींना असा प्रश्न विचारला होता, जर वेदांमध्ये माणसाचं वय 100 वर्षे निश्चित केलं गेलं तर त्यांचा अकाल मृत्यू का होतो? या प्रश्नाच्या उत्तरात श्रीहरी सांगतात, हे खरं आहे की वेदांमध्ये माणसाचं वय 100 वर्षे निश्चित केलं गेलंय, पण त्यामध्ये दुष्कर्म समाविष्ट नाही. म्हणजेच प्रत्येक माणसाचा मृत्यू तेव्हाच होतो जेव्हा त्याच्याकडे धर्मकार्य करण्यासाठी शक्ती नसते किंवा त्याचे शरीर त्याला धर्मकार्य करण्याची परवानगी देत नाही. त्याशिवाय जेव्हा एखादा माणूस स्वतःहून धर्मकार्यातून बाजूला होतो तेव्हा त्याच्या पृथ्वीवरील आयुष्याची कालमर्यादा कमी होत जाते. बघितलं तर प्रत्येक माणसाचं कर्मच त्याचा धर्म असतो. माणसाचा मृत्यू केव्हा होतो? जेव्हा त्याच्याकडे हे कर्म निभावण्याची शक्ती आणि इच्छा नसते. माणसाचं वय जरी 100 वर्षे असलं तरी तो आपल्या कर्मांद्वारे स्वतःचं आयुष्य कमी करत जातो. वेदांचं ज्ञान नसल्यामुळे माणूस समजू शकत नाही की तो कधी कुकर्म करत आहे. म्हणून प्रत्येक माणसाने धर्म आणि धर्माचे ज्ञान अवश्य घेतले पाहिजे. अकाल मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं? गरुड पुराणात भगवान विष्णू असंही म्हणतात, माणसाच्या जीवनासोबत एक चक्र निश्चित असते. अकाल मृत्यू प्राप्त झालेल्या माणसांना हे चक्र पूर्ण करता येत नाही, त्यामुळे मृत्यूनंतर त्यांना अनेक प्रकारचे कष्ट भोगावे लागतात.
खरं म्हणजे अचानक मृत्यू झाल्यामुळे माणसाच्या इच्छा, कामना, तृष्णा शिल्लक राहतात, ज्या कधीच पूर्ण होत नाहीत. अशा वेळी शरीर नष्ट होतं, पण आत्म्याचा मोह सुटत नाही. अशा स्थितीत अकाल मृत्यूमुळे मरण पावलेल्या आत्मा आपल्या नातेवाईकांना किंवा जिवंत लोकांना त्रास देतात आणि आपली मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. या आत्मा प्रेत, पिशाच योनीमध्ये अनेक वर्षे भटकत राहतात. जर आपल्या कुटुंबात अशा कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांना मुक्ती कशी मिळेल हे आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊ. गरुड पुराणात असं सांगितलं गेलं आहे, माणसाला 13 किंवा 45 दिवसांत दुसरं शरीर मिळतं. ती आत्मा प्रेत योनीमधून मुक्त होऊन आपल्या कर्म आणि पुढील जन्मासाठी यमलोकात पोहोचते. पण अकाल मृत्यू झालेल्या व्यक्तींचा भूत, प्रेत, पिशाच, कुष्मांडा, ब्रह्मराक्षस, वेताळ आणि छत्रपाल योनींमध्ये जन्म होतो. अशा आत्म्यांना सहज शांती मिळत नाही. आत्महत्या पाप का आहे? लक्षात ठेवा, अकाल मृत्यूमध्ये आत्महत्येला सर्वात खालच्या दर्जावर ठेवले गेले आहे. आत्महत्या करणे पाप मानले गेले आहे. निराधार आणि अपमानकारक म्हटले गेले आहे. असं म्हणतात की आत्महत्या करणाऱ्या माणसांची आत्मा पृथ्वीतलावर तिथेच भटकते, जोपर्यंत ती प्रकृतीद्वारे निश्चित केलेले जीवनचक्र पूर्ण करत नाही. अशा आत्म्यांना ना नरकात जागा मिळते ना स्वर्गात. अशा आत्म्यांना मरणानंतरही अत्यंत कष्टदायक स्थितीतून जावं लागतं. या आत्मा त्यांच्या सर्व अपूर्ण इच्छांसाठी अंधारात भटकत राहतात, जोपर्यंत त्यांचं जीवनचक्र पूर्ण होत नाही. कारण जर माणूस आत्महत्या करतो तर त्याचे कर्म आणि शरीराचे ऋण पूर्ण होत नाही. म्हणूनच आत्महत्या करू नये. आत्महत्या करणाऱ्या आत्म्यांचे कष्ट कमी करता येत नाही, पण गरुड पुराणात अकाल मृत्यूमुळे मृत झालेल्या आत्म्यांच्या शांतीसाठी अनेक उपाय सांगितले आहेत. अकाल मृत्यूपासून बचावासाठी मंत्र. भगवान विष्णू सांगतात की अकाल मृत्यू प्राप्त माणसाच्या नातेवाईकांनी नदी किंवा तलावात तर्पण करायला हवे. तसेच मृत आत्म्याच्या इच्छांची पूर्तीसाठी पिंडदान आणि दान पुण्यसारखे सत्कर्म करायला हवे, जेणेकरून त्या आत्म्याला लवकर मुक्ती मिळेल. हे सत्कर्म किमान 3 ते 4 वर्षांपर्यंत करायला हवे, तेव्हाच अकाल मृत आत्म्याला मुक्ती मिळते आणि त्याच्या नवीन जीवनाची सुरुवात होते. मित्रांनो, अकाल मृत्यूपासून वाचण्यासाठी आपण चांगले कर्म करायला हवे आणि दान पुण्य, भगवानाची प्रार्थना करायला हवी, कारण प्रार्थनेमध्ये भाग्य बदलण्याची शक्ती असते. म्हणून तुम्हीही पुण्य करा आणि इतरांनाही याबद्दल सांगा. मित्रांनो, जीवन आणि मृत्यू यांचा खेळ नियतीच्या हातात असतो, पण आपली कर्म आपल्या हृदयात असतात.
प्रत्येक क्षण हे पुण्य, प्रार्थना आणि परोपकाराने जगूया. कारण आपण इथे आलो आहोत ते काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी करून जाण्यासाठी. चांगल्या कर्मांनीच आत्म्याला शांतता आणि मुक्ती लाभते. म्हणूनच चांगलं जगा, सत्य बोला आणि देवावर श्रद्धा ठेवा. आपण आज ऐकलेले ज्ञान कृपया आपल्या जवळच्या माणसांपर्यंत नक्की पोहोचवा. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.